Jalna बायपासवरील राजूर चौफुली उड्डाणपुलावर धोकादायक पथदिव्यांच्या खांबाकडे प्रशासनाचे दुर्लक्ष. वंचितचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी घटनास्थळी केली पाहणी. जालना शहरातील गेडर चौफुली ते कन्हैयानगर बायपासवरील राजूर चौफुली उड्डाणपुलावर लावण्यात आलेला एक पथदिव्याचा खांब अपघाताला निमंत्रण देत असून तो कोणत्याही क्षणी कोसळू शकतो, असा गंभीर इशारा वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी दिला आहे. खांबाचा पाया सैल झाला असून फाउंडेशनमधील नटबोल्टही निघाले असल्यानं हा खांब पूर्णतः धोकादायक बनला आहे. आज सोमवार दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी दुपारी साडेबारा वाजता विजय लहाने यांनी स्वतः घटनास्थळी जाऊन त्या धोकादायक खांबाची पाहणी केली. पाहणीनंतर त्यांनी जालना महानगरपालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग पीडब्ल्यूडी आणि महावितरण कंपनीच्या कारभारावर तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आणि लोकप्रतिनिधींवर हल्लाबोल केला. राजूर चौफुली उड्डाणपुलावरील हा झुकलेला खांब वादळी वाऱ्यात कधीही कोसळू शकतो, ज्यामुळे मोठी दुर्घटना होण्याची भीती आहे. लहाने यांनी तात्काळ संबंधित विभागानं पाहणी करून हा धोकादायक खांब काढून त्या जागी नवीन खांब बसवण्याची मागणी केली आहे. जर संबंधित विभागानं या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष केलं तर भविष्यात होणाऱ्या कोणत्याही गंभीर दुर्घटनेस प्रशासन आणि लोकप्रतिनिधी जबाबदार असतील, असा स्पष्ट इशारा विजय लहाने यांनी दिला आहे. विजय लहाने यांनी केलेल्या मागणीमुळे बायपासवरील या धोकादायक स्थितीकडे प्रशासनानं तातडीनं लक्ष देऊन अपघात टाळण्यासाठी त्वरित उपाययोजना करणे आवश्यक असल्याचं लहाने यांनी सांगितलं आहे.
एवढा गंभीर स्वरूप असताना इथं मोठे टँकर कधी आलं तर टँकर सुद्धा त्या ठिकाणाहून टँकर सुद्धा त्या ठिकाणाहून जर गेलं तर याला खेटू शकतं आणि टँकर खोटून सुद्धा या इथे इथं मोठी आपत्ती आणि इथं मोठं काही दुर्घटना घडू शकते. आणि आम्ही आता म्हणजे जनताने आणि या लोकांनी कुठपर्यंत प्रशासकाला सांगावा, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही सर्वप्रथम या प्रशासकाचा, इथल्या जिल्हाधिकाऱ्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. जो कोणी अभियंता असेल त्याचा सुद्धा निषेध करतो. कारण या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये चाललंय काय, लोकांच्या जीवनाशी खेळण्याचं काम या ठिकाणी हे प्रशासक करत आहेत, त्या प्रशासकाचा आम्ही निषेध करत आहे. आणि इथले जे लोकप्रतिनिधी आहेत ते सुद्धा डोळे बंद करून बसलेले आहेत. हा खूप मोठा दुर्घटना होता होता वाचणार आहे आता, कारण की लवकरात लवकर जिल्हाधिकारी मॅडमना सुद्धा याच्याकडे लक्ष घालावा. हा मोठा महामार्ग आहे, राज्य महामार्ग आहे. अशी जर ट्रक ह्या याच्या खेटून जर गेली, ही जे येणारी ट्रक आहे अशी ट्रक जर याच्या खेटून गेली तर हा खंबा कधीही कोसळू शकतो. आम्ही प्रशासकाला विनंती करतो, त्यानंतर आयुक्ताला सुद्धा विनंती करतो वंचित बहुजन आघाडीच्या वतीने की ताबडतोब जनतेच्या जीवनाशी खेळण्याचं काम करू नये. इथून हा खंबा अनेक दिवसापासून या ठिकाणी झुकलेला आहे. पहिला थोडा होता, आता जास्त प्रमाणात हा खंबा झुकलेला आहे. आणि हा खंबा जर या रस्त्यावर जर हे राज्य महामार्ग आहे, हा एकूण संभाजीनगरकडून येणारा मोंढ्याची मध्ये इथं मोठी बाजारपेठ आहे, बाजूला मोंढा आहे, इथं जाणाऱ्या वाहतूक खूप मोठ्या मोठ्या लोड गाड्या जातात इथून आणि या शाळाच्या बस पण आहे. डी आर जिंदल शाळा पण इकडे पाठीमागे आहे. इकडे जिंदल अं, आपलं अं, सेंट मेरी स्कूल आहे, अं, आराची आहे किंवा बऱ्या लेकराच्या गाड्या येतात. एखाद्या गाडी जर गाडी साईड मारून जर गेली तर इथं बस सुद्धा खेटू शकते. खूप मोठी गंभीर विषय आहे आणि प्रशासक इथं डोळे लावून बसलेला आहे. इथं जिल्ह्यामध्ये आता प्रशासक म्हणून इथं प्र- लोकप्रतिनिधी तर डोळे बंद केले, पण इथला जिल्हाधिकारी मॅडम आहे, त्यांना सुद्धा याच्यावर लक्ष घालायला पाहिजे. इथला जो अभियंता आहे त्या राज्य महामार्गाचा, त्यानेही सुद्धा लक्ष घालायला पाहिजे. जर जनतेच्या जीवाशी खेळण्याचं काम जर इथं इथला प्रशासक करत असेल तर याचा सर्वप्रथम आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध करतो. हे निषेधदायी घ- घटना आहे आणि या- जेव्हा हा खांबा पडन आणि यात- एखादी आपत्ती घडन तेव्हाच या लोकांना डोळे उघडून हे लोक इकडे येतील का, असा या ठिकाणी प्रश्न आहे की एक महिन्यापासून हा खांबा झुकलेला आहे. पहिला कमी होता, आता वारा कधी थोडं जरी वारा कधी आलं तर हा खांबा नक्कीच या ठिकाणी पडणार आहे आणि याची जीवितहानी या ठिकाणी होऊ शकते. आणि याची जर आता या- या खांब्याची जर दोन दिवसात यांनी जर ताबडतोब याची जर काही बघितलं नाही, याची जर दु- याची दुरुस्ती केली नाही आणि हा खांबा खोलून जर घेतला नाही, याच्यात लाईट सुद्धा चालू आहे, यात करंट सुद्धा आहे खांब्यामध्ये, आणि जर असं घटना घडली तर मोठी आपत्काली आणि इथं मोठी घटना घडू शकते. आणि ही घटना जर टाळायची असेल तर जिल्हाधिकारी मॅडम ताबडतोब याला करावा आणि आता आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने हा खांबा खोलू आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये नेऊन टाकू. राज्य महामार्ग आहे हा. या राज्य महामार्गावर प्रत्येक लोक हा ठिकाणी जाते जात राहतात, येत राहतात आणि हा प्रश्न खूप मोठा आहे. या जिल्ह्यामध्ये लोकप्रतिनिधी उरलाच नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. खासदार राहतो ते संभाजीनगर राहतात, ते पण या रस्त्याने चार वेळेस गेला असेल, त्या खासदाराने सुद्धा या रस्त्याकडे कधी बघितलं नसेल. या ब्रिजच्या खाली अनेक प्रकारचे या ठिकाणावर अपघात झालेले आहे, मोठ्या मोठे खड्डे आहे. आता लोकांनी जनतेने लोकवर्गणी करून त्या ठिकाणावर त्या तिथे मुरुम टाकलेला आहे. खूप दुर्दशा आहे या जिल्ह्यामध्ये. मी तर म्हणतो अखंड या जिल्ह्यामध्ये याला प्रशासक लागावा, कारण की लोकप्रतिनिधीची काही गरज उरलेली नाही.